राज्य महामार्गावर मोटरसायकलवरून जात असलेल्या व्यक्तीला अडवून मोबाईल हिसकावून त्यातून ऑनलाईन पैसे ट्रान्स्फर करणाऱ्या चोरट्यांना पडोली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून 2,08,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ऋषिकेश आंबोलकर आणि अनुज महाजन अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. 16 जून रोजी रात्री 12 वाजून 45 मिनिटांनी उमेश महंत साह हे आपल्या दुचाकीने भद्रावतीकडे जात असताना मौजा साखरवाही फाट्याजवळ चार अज्ञात इसमांनी त्यांना मोटरसायकलवर अडवून मोबाईल जबरदस्तीने हिसकावला. या मोबाईलद्वारे 91,000 रुपये एका अज्ञात खात्यावर ट्रान्स्फर केलेत. या प्रकरणाची तक्रार उमेश सहा यांनी पडोली पोलिसात केली. गुन्हा नोंद होताच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून दोन विधिसंघर्षग्रस्त बालकांसह ऋषिकेश आंबोलकर व अनुज महाजन यांना अटक करून 44,000 रोख, दुचाकी, चोरीच्या रकमेतून खरेदी केलेले कपडे, चार मोबाईल असा 2,08,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पडोलीचे पोलीस निरीक्षक योगेश हिवसे यांच्या नेतृत्वात विनोद वानकर, कोमल मोहजे, प्रतीक हेमके, धीरज भोयर, सुचिता उमरे आदींनी केली.